नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्जदार व ठेवीदारांच्यामुळे संस्था प्रगती साधत असते. आज राजकारण विरहित सहकार क्षेत्रात काम केल्यास ती संस्था नक्कीच यशस्वी होत असते. सहकार क्षेत्रात काम करीत असताना विश्वासाला फार मोठे महत्त्व असते. या विश्वासामुळेच बोरगाव येथील श्री भाग्यलक्ष्मी क्रेडिट संस्थेने अल्पावधीतच आर्थिक प्रगती साधत शेतकरी, गोरगरीब व छोट्या व्यापाऱ्यांसाठी प्रामाणिक कार्य करीत असल्याचे मत हंचनाळ भक्ती योगाश्रम मठाचे परमपूज्य श्री महेशानंद स्वामी यांनी केले. आज बोरगाव येथे श्री भाग्यलक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नि बोरगाव या संस्थेची 8वी वार्षिक सर्वसाधारण सभा परमपूज्य महेशानंद महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात सुरेश कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. आज पैसा प्रत्येकाची गरज बनली आहे. पैशाला पक्ष नाही किंवा जात नाही, पण पैसे नसेल तर जगता येत नाही. पैसाच आज सर्वांच्या जीवनाचा आधार बनला आहे. पण या पैसे कमी होण्यासाठी मेहनत व परिश्रम करावे लागतात. विश्वास व श्रद्धा मुळे संस्था आर्थिक प्रगती साधत आहे. आज सहकारी संस्थामुळेच ग्रामीण भागाचे अर्थकारण चालत आहे. सर्वांनी या संस्थेवर विश्वास ठेवून संस्था प्रगतीसाठी हातभार लावावा असे शेवटी महेशानंद स्वामीजी यांनी सांगितले. संचालक माणिक कुंभार यांनी स्वागत व प्रास्ताविक करून संस्थेच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध ठेव योजना, कर्ज योजनांची माहिती दिली. संस्थेचे चेअरमन जावेद चोकावे यांनी अहवाल वाचन करताना संस्थेत एकूण 788 782 सभासद, 15,13,000 शेअर भांडवल, 43,94,000 निधी, 5 कोटी 44 लाख ठेव, 3 कोटी 44 लाखाचे कर्ज वितरण करून संस्थेत अहवाल सालात 12,12,000वर नफा झालेला आहे असे सांगितले. संस्थेचे व्यवस्थापक AT Chinchale यांनी नफा तोटा विभागणी पत्रकाचे वाचन करून मंजुरी मिळवली. संस्थेच्या वतीने विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास जनता संस्थेचे चेअरमन डॉक्टर शंकर माळी, बाबासाहेब पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष श्रीकांत गोलंतीनवर, संचालक राजेंद्र आळी, अभय लगारे, माणिक कुंभार, शोभा चिपरे, विजय गोरवाडे, महादेव कुंभार, सलीम अफराज, उदयकुमार पुजारी, लक्ष्मी कुंभार, बाळासाहेब पाटील, दिलीप गोसावी, अशोक कुंभार आदी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
सर्वांचं जीवन समृद्ध करणारी आम्ही सर्वांच्या भाग्यातले लक्ष्मी त्यांचे पवित्र चरणी कोटी कोटी नमस्कार करून कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर असणारे हे बोरगाव नगरी काही छोटी मोठे व्यापारी, काही शेतकरी बंधू, काही मित्रमित्रांनी एकत्रित येऊन एक 8 वर्षाचा अगोदर एक सहकार संस्था आपण सुरुवात करायचा म्हणून एक संकल्प करून भाग्यलक्ष्मी क्रेडिट सोसायटी उद्घाटना केले. आज 8 वर्ष पूर्ण होतात.
आणि त्या उद्घाटनाप्रसंगी मी होतो आणि आज 8 वर्ष त्या संस्थेला पूर्ण झालेलं आहे. अगदी रोपाचं सुंदर असं वृक्ष रूपांतर असं हळूहळू विकास कार्य सुरू आहे. ते किती कोटी जमा झाले, काय वाटप केले, त्याचं व्याज, एक लॉकर महत्वाचं नाही, आमचे मन त्याच्यापेक्षा मजबूत आहे. एक लॉकरपेक्षा मजबूत, एक मोठा लॉकरपेक्षा जाडी कुठलं माहितीये काय? 36 वर्ष झालं तर सुद्धा 12 लोकांच्या मनात तुम्ही आलं नाही म्हणून असं 35 ते 40 पर्यंत लॉकर आणि शाखा 500 कोटी डिपॉझिट झाला. आणि आज दुपारी आमच्या मनात तुम्ही सुरू होऊ दे, किती जाडी असू दे, उद्याच तुटून ते 4 कोपर होत असतो. म्हणून मी सारखं लोकांना सांगत असतोय, अरे 4 भिंती एकत्र येणे म्हणजे घर नव्हे. मी काय म्हणत असतोय, 4 भिंती एकत्र येणे म्हणजे घर नव्हे. 4 भिंतीतलं 4 मन हे बघा, कधी न तुटता 4 मन एकत्र येत आहे बघा, त्याला घर म्हणतो. लक्षात आलं माहितीये का? 4 भिंती एक वेळ भेगा पडले करते ना मराठीमध्ये, चिरलं आता भेगा पडलं, परत इंजिनियर आणून त्याला रिपेअर करता येते. खरं सुंदर घरातले 4 मन 4 दिशाला तुटले का नाही, मनाला एकत्र करण्याकरता सिमेंट अजून एकत्र आलं नाही. महाराज मोठा घर बांधला, कोटीचं घर बांधला आणि दिवसातनं 10 वेळ ते घरात भांडण होत असेल ना, किती मोठी मोठी कॉलम लावून बी काय करायचं नाही, मोठी मोठी दरवाजे लावून बी काय करायचं नाही. मला म्हणायचं घराचे रंग महत्वाचे नाही, म्हणजे घराला रंग लावू नका म्हणत नाही, घराचा रंग महत्वाचा नाही. 4 वर्षाला रंग डिम होते. घराचा रंगपेक्षा घरातले लोकांच्या मनात जे प्रेमाचा रंग आहे बघा, ते कधी कमी होत नाही. म्हणजे साधी झोपडीत असलं तर सुद्धा ते आम्हाला राजवाड्यापेक्षा सुख आणि आनंद देत असतोय. म्हणून मी सारखा प्रवचनमध्ये म्हणत असतोय, घर बांधायच्या अगोदर पहिला तुमचे मन बांधा. कळलं ना? तुमचे मन चांगलं बांधला, 10 घर बांधता येतंय. मन व्यवस्थित नसलं एकच घरात 10 पार्टिशन होऊ शकतात. तुम्ही पत्रकार लोक असं चांगलं विचाराचा नक्कीच प्रसार करावा. म्हणून आज 4-7 वर्ष पूर्ण झाले, 7 वर्ष पूर्ण झालं तर सुद्धा अजून तू आणि मी यांच्यामध्ये झालं नाही. म्हणून किती कोटी डिपॉझिट झाले, किती कोटीचं आम्ही पूर्ण करतोय म्हणण्यापेक्षा आहे त्याच्यामध्ये म्हणजे डेव्हलप करायला नको म्हणत, 100 कोटी व्हावं प्रश्न नाही. भांडत 100 कोटी होऊन कधी सकाळी संस्था उद्घाटन करून दुपारीपर्यंत 4 दिवसात म्हणजे बोर्ड एकडं, टेबल एकडं, खुर्ची ते वाटून घेतलेले लोक आहे. मी काय म्हणलं कळलं ना? कळलं ना? आम्ही जो एकत्र राहण्याची एकी पण आहे बघा. म्हणजे तुम्ही कुठल्या समाजातले, चेअरमन कोण होते सांगा साहेब, आपका नाम क्या है? जावेद चेअरमन होते.
आम्ही पाकिस्तानच्या बाउंड्रीवर भांडू, इकडं भांडू, ते समाज हे समाज म्हणू. खरं इथं नुसता हिंदू बी नाही, लक्षात आलं? हिंदू इथं लिंगायत आहे, मराठा आहे, कुंभार आहे, जैन आहे, जावेद भाई बी आहे. जावेद भाई सारखा एक व्यक्ती संपूर्ण 700 सदस्यांनी 15-20 लोकांच्या डायरेक्टर बोर्डचे परिवारातला एक सदस्य म्हणून तुम्ही त्याला चेअरमन केला, बरोबर आहे ना? इथं भेदभाव म्हणून मी म्हटलं पैशाला जात नाही, पैशाला पक्ष नाही. आणि तुमच्यात विश्वास आणि श्रद्धा नावाचा एक धागा चांगला असेल ना, हे नुसता बोरवाईन वाढत नाही, अखंड जगामध्ये याचं नाव होईल. हे आम्ही करू शकत नाही. प्रत्येकाच्या मध्ये एक ताकद आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.